नमस्कार आणि रोल ऑफ पेरेंट्स इन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हणजे पालकांचो जे जबाबदारी आज राष्ट्रीय शिक्षण धोरणा भीत या विषयाचे आज हे सेमिनार घडून ते घडोवी घडवून हाडपी असा आमच्या विद्याभारती गोवा तसेच संयुक्त त्यांना मदत केली असं आमचं एडीआय ऑफिस सांगे आणि तिसरी म्हणजे मिनिस्टर्स ऑफिस सांगे म्हणजे माझ्या ऑफिसातले या तिन्ही लोकांनी तिन्ही संस्थांनी हो ही कार्यावळ ऑर्गनाइज केली असं म्हणूनच आज या कार्यावळी भीतर आपल्यामध्ये उपस्थित असाल या सगळ्या घडून आणपी आणि संपूर्ण गोयात भीतर प्रचार प्रसार करपा खातीर विद्याभारती जांचे कडेन सक्षम रित्या हाताळतील म्हणून जबाबदारी दिली असा ते आमच्या आत्माराम सर आत्माराम आत्माराम वामन गावकर सगळ्यांनी टाळ्यांनी त्याचे पहिले कोणी स्वागत करतो कारण अशा उपक्रमात जर काय त्यांना मिळालं आपण एक आणि पुस्तक त्याने एक व्यवस्थित बरेले असतात त्या सगळ्या पालकांनी एक पण वाचन करते आणि त्याच्या ता पहिली हे महत्व जाणून घेऊ खातीर आणि तो प्रसार प्रचार करपा खातीर आयज वामन सर आयले आसात आत्माराम सर आयले आसात हांव तांचे म्हज्या मतदार संघा भितर स्वागत करता तशेंच आमचे दुसरे वक्ते जे आसा ते श्री गणेश गोविंद गावडे आनी तर स्वागत आसा आनी महत्वाचे हांव खूब खूब आभारी आसा आमच्यो भाग शिक्षण अधिकारी म्हणजे एडीआय सांगेच्यो मॅडम वालावले सुजाता कर टिचर खूप मन कागतल्या अभिनंदन करता कारण चार दिसांभर सगळ्या पालकांकडे आणि शिक्षकांकडे संपर्क केला आणि वडली संख्या जी गोया भीत अजून झाडली संख्या हाडली म्हणून हा खूप मन कागतल्या सुजाता देशांचे अभिनंदन करता शिवानंद शिवानंद देसाई हे एक्स मास्टर आणि अनेक संस्थांचे शैक्षणिक उपक्रमांमध्ये रिटायर झाल्यानंतर पूर्णपणे झोपून ते का आप ले, आप ले, आप ले काम करतात आणि अनेक शाळांमध्ये मार्गदर्शन आणि अनेक शाळांमध्ये आपले योगदान देतात ते स्वानंद देसाई तसेच आमचे लोकल म्हणजे स्थानिक लेव्हलचे विद्यावर्धितो प्रचार प्रसार करपा खातिर गणे संपूर्ण आपले क्षमतेनुसार राहिले असतात आणि आपले टीम त्यांनी काम केले असतात ते आमचे विनय भाई नाही हांगा उपस्थित आशिल्लें सगळें ज्येश्ठ सैश्ठ निरेश बाब प्रदेसा जतिवाद बाब आमचे ह्या नगरपालिकेचो नगराध्यक्ष आसा हांयेन तरी सगळें जातलो नगरपाल शिक्षणाचो उपक्रम आसा अर्चना बायक काम आमचे उप उपाध्यक्ष नगरपालिकेचे बाब इब्बा इम्बाल सैयद तशेंच आमचे एक, एक एक्टीव नगरसेवक बाब सगनेश्वर आमचे सरपंच बाब प्रजोत हांगा उपस्थित आशिल्ले सगळे हेडमास्टर्स हेडमिस्ट्रेस किंवां सगळें शिक्षक हंगा पालक शिक्षक संघाचे खूप महत्वपूर्ण अशी जबाबदारी असा आणि त्याने अत्यंत बरे रीतीने सांभाळले असा की पालक शिक्षक संघाच्या सगळे पदाधिकाऱ्यांनी ही संख्या जमवली असा त्यांच्या हा खूप खूप कौतुक करता अभिनंदन करता आमचे सगळे पालक आमचे सगळं राजमाता जिजाऊ मातेच्या त्यांचं वारस स्वरूपी म्हणजे माता भगिनी आणि बाहेर जे सगळे जमल्याचा सगळ्या माझ्या माता भगिनी आणि भाव जे या हॉलात जाऊन

गाडी बी मारपा पुस्तक माझे आमच्या अशा माझ्या कॉम्यान चौले जर जाय जर बंद पुस्तक काय बरे ना तुम्ही हा वाचताना बरोबर सारखे हा दिलो तत्वज्ञानी सगळी गोष्टी करून घेऊन येते हातात भीतर जो नोटबुक भी हो दिला असा तो मासा पुढच्याच्या कॉम्यान घाला आणि हात लोकाय करा आणि जो मुद्दो तुमचा बरो लागता तो जर मस्त उलयत असताना तुम्ही काय मारले जर जाय तर खरे अर्थान हे आम्ही सारखं जाय आणि समजत आहे अर्थान तुमचा समजवायचं समजत आहे म्हणूनच आयोजन पंचायत क्षेत्रातल्या राहिलेल्या सगळे म्हणजे कार्यकर्ते सगळ्याची नाव घेऊपात वचू ना कारण ज्या अजून भीत काम केले असं आमच्या सुहास तेकर असलेले म्हणजे म्हणजे ओएसटी असलेले परेश बाब कुंकळेकर म्हणून म्हणजे ऑफिस असलेले आणि खूप बरी तयारी मेहनत घेतलेली असा आणि हे सक्सेसफुल करपा खातीर अवजड खूप वेळ तुमचा घेऊचो ना कारण आयज आव रिसोर्स पर्सन ना हा तुमचे कडे रिसोर्स पर्सन एज्युकेशन फिल्डात अभ्यास केला असा आणि एक नियमावली केली असा एक त्याच्या मार्गदर्शक तत्व आपल्या पुस्तकी रुपांनी केलेली असे पाहो करून आमची येणारे जे जनरेशन असा येणारी जी पिढी ती सक्षम जी सुसंस्कृत जाऊची आणि शिक्षित जी शिक्षण घेतले म्हणून संस्कारमय जाता असे काय ना आमचं जे शिक्षण या मूल्यांचे शिक्षण या नियमांचे शिक्षण या डिसिप्लिनीचे शिक्षण आणि या सुसंस्काराचे शिक्षण शिक्षण बरे घेतले आणि आमचे संस्कारच न आणि आवय बापाय जर आम्ही जर हॉस्टेला आणि वृद्ध आश्रमात घेऊन झाले जर जाय आणि आम्ही अमेरिकेत राहले आणि हव्या वृद्ध आश्रमात झाले जर जाय त्याला त्या शिक्षणाचं काय वालोरला मग मूल्यांकन जो गोष्टी असा पाहिजे

जिजाऊन त्यांना शिवाजी महाराजात लहान असताना आमच्या श्रीराम श्रीकृष्ण महाभारतात रामायणात कथा सांगले आणि हे जे युगपुरुष पुरुष जाऊन गेलेले असा त्या युगपुरुषांचे महत्व इतिहास पुराण हे सगळे सांगले त्याच्यानंतर ती जी प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांतर येऊक ती जी अद्भुत शक्ती तांना प्राप्त जाय ह्या खातीर राजमाता जिजाऊन परिश्रम घेतले म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले आमकाय दिसता आज छत्रपती शिवाजी महाराज जरी घडले ना तर एक आमचा बरे कॅरेक्टरचा भुरगो एक सक्षम नागरिक या देशाचं भावी एक काम घडवपाचे कर्तव्य आणि काम असा ते आमच्या महिलामध्ये असा आणि माझ्या दिसता की मेसेज बरे तरी गेल्या साठ नव्वद टक्क्याच्या अवय हा आमचा राजमाता जिजाऊ आलेला सगळ्यांनी काय वाजवलं पंच्याण्णव टक्के

आणि हा आज बोडून हाडिल असा किती सांगे मतदारसंघातले की महिलांची शक्ती ही असा ती सगळ्यात उच्च असा आणि आज राष्ट्रीय जागती महिला दिन म्हणजेच इंटरनॅशनल वुमन्स डे आणि त्या दिसा दोन कार्यक्रम बरोबर जातले एक म्हणजे एम्पॉवरमेंट ऑफ वुमन म्हणजेच महिला सशक्तीकरण आणि त्याचबरोबर महिला सशक्त जातात त्यांचे जे भुरगे असतात ती पिढी असतात ती सुसंस्कार जगले हे दोन हेतू दोन आज या महिला दिनाच्या निमित्तानं आम्ही हे घेऊन एक अत्यंत सुंदर असं दिन अव जागतिक महिला दिनाचं तुमच्या खूप खूप मन काळजातन मन काळजातन तुमच्या अभिनंदन करतात आणि तुमच्या शुभेच्छा देतात एक बरे दिसत एक बरे योजनेची आमच्या भुग्याच्या पुढाराची आम्ही फाउंडेशन नाता मूर्तीमेळ रोहितात

महिलाकडे विशेष महिला दिन असं म्हणून सांगता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज महिला प्रत्येक महिलेकडे आपली माता म्हणून पळताले म्हणूनच जे कल्याणचे कल्याणचे छत्रपती शिवाजी महाराजांनी कल्याणचे जो गड घेतला कल्याण जे घेतले त्यावेळेस शिवाजी महाराजांनी त्यांची तिजोरी हे सगळं ताब्यात घेतले त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे जे सैनिक असले त्या सैनिकांनी कल्याणच्या सुभेदाराची एक मुसलमानाची सून अत्यंत सुंदर अशी सून कारण का, नी का नी, की शिवाजी महाराज दलाची तिका घेऊन आपल्या महालांमध्ये भीतर आणि आपल्या पक्षीची वेगळी म्हणजे सैनिकांनी एका महिने एक सुंदर अशा तरुणी तिने शिवाजी महाराजांतर आले आणि सांगले की महाराज हे मला आम्ही काय भावनिक का सांगलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी

उटी आणि भांगर हे सगळें दिवन परत एक फावटी त्या सुबेदराच्या घराकडे कडेन पावली ही आमची संस्कृती आसा जे आय लोक म्हणटा ती छत्रपती शिवाजी महाराजांनी गोंयांत आयलें आनी देवाचेर अत्याचार केले पूण तय बी हे महिलांनी हो गिका जाय आमच्या आयल्या म्हणल्यार छत्रपती स्वाजी महाराजांचेर आरोप करपाचे काळी ह्या गोंयान भितर अजून येत आसा म्हणून आम्ही त्या कोसोबात गेलो त्या विषयाचे बघला अहो इतकेच महिला दिन असं सांगता की महिलांचा खरं सन्मान या सुशिक्षित लोकांच्या पदरात जगणार करून येतात त्याच्यातही एक दुसरी गोष्ट सांगता छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही हल्ले हल्ले चालले मुंबई एका मोठी दंगल झाली दोन धर्मामध्ये दंगल झाली या दोन धर्मामध्ये दंगल जाता जाता पळापळ जाता कोणतरी बायकांच्या अत्याचार करताले कोणाच्या फाटा दाखवले लेप करताले अशी धावत धावत होता तिचे फाटल्यान चार पाच गुंड लागले असतात आणि हे गुंड धावता धावता ती बायल आक्रोश करता की आपल्या खरी आश्रत आहे आणि हे धावता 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 एक घराचे दार त्याला पळत आणि ते दारा भीतर ती घुसतात फाटल्यान गुंड येतात त्या घरा भीतर घुसतात ते घरां भीतर आशिल्लो तो दादलो मनीस असतात तो दादलो मनीस त्या बायले घेपयतात दुसरे एका कुठून बंद करता आणि ते जे गुंड फाटल्यान लागले त्यांच्या सांगतात की हा आयलीस ना स्वतःच्या हजेर पण घेतात आणि ती बायल त्या घरांमध्ये एकटा तो पुरुष असता ती बायल रातभर त्या घरांमध्ये भयभीत वातावरणात भीत रावता दुसरे दिस ती बाहेर बाहेर सरता त्यांना तो तो दादा मनीस तिला पोवपाक येतात ती पळता की तो दादा मनीस मुसलमान असा तो दादा मनीस मुसलमान असा त्यावेळेला तो मुसलमान भाव तिला विचारता की तू या घरां भीत पाव उतशे दवरले आपण तर मुसलमान आहे आपल्याच्या विश्वास किया दवरलो तर ती पाय सांगता आपले धावत धावता त्या जगाला फोटीतल्या बैले की छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो त्या भिंतीच्या असा हे गट सुरक्षित असा तर मुसलमान त्या स्त्रियांक ही अभय आसा त्या स्त्रियांक ती सन्मान आसा त्या सन्मानाचेर रावल्ली आसा हांव चड वेळ गेला परत एक कोण येता सगळें सांगता शिक्षण हें एक त्रिकोण आसा आतां सांगलें आसा ह्या त्रिकोणांत म्हणचे एकूण एक ट्रायंगल आसा प्रत्येक कोण आसा पय साठ डिग्री जो आसा सद्देकलो जो कोण आसा एक कॉर्नर आसा एक जो प्राप्पर आसा एक ह्या आसा तो पालक आसा मुख्य काम असं पालक असा दुसरं काम असा तो आमचा शिक्षक असा दोन ह्या ट्रिंगलाची एक जी बेस असा पहिली ती पालक आणि शिक्षक आणि त्याच्या वेळेस जो ट्रायकल जाता तो तिसरं कोणाचे कोण असा तर तो भुरगो असा हे पिरामिड झाले दोन मजबूत खाण्याचे आमचा भुरगो पहिलं तिसऱ्या टॉकाचे उभा असा एखाद्या वेळ पालक टॉप जर मात्र वाकडे झाले जर शिक्षक त्याला हातभार लावना ते वाकडे जातक तो स्टुडंट असा पडले दोन बेस एक शिक्षक एक पालक आणि शिक्षण घेता एक पालक जर बँड झाला जर शिक्षक पडत एक शिक्षक जर बँक पडता आणि हे दोन्ही मजबूत धान्य असा आणि तरी असताना जरमळप दलाली दा दा थी तो दोन तासा म्हणून हे तिन्ही जे कोण असतात ते बक्कम असतात आणि दोन बक्कम कोण त्या तिसऱ्या मनशा खालपात दिना आमच्या स्टुडंट आमच्या भुरग्या ते खालपात दिना ते तिन्ही कोण सक्षम असतात जाय पण आयज आमच्या भीतर सगळे शिक्षक आयले असतात आमच्या भीतर सगळे पालक आयले असतात दोन्ही कोण असतात ती बेज असतात ती बक्कम जावपात दा जाय आणि त्याचे मोठ मेट आत्मानंद सर आयज तुम्हाला सांगून दिले থোল আছে মূলক শিক্ষণ আছে শিক্ষণ প্রসার জিক প্রচার জায়গ প্রত্যেক জুয়েট জোস্ট গ্র্যুয়েট জন্ত্র আমদারা কিন্তু কিনে পয়সা দিবা জাতা হালে আমরা গ্রেজ্যুয়েট জোস্ট গ্রেজ্যুয়েমতা কিন্তু আসা মেটার বেলা आम्ही ख शिक्षण धोरण आतापर्यंत सांभाळले म्हणून कितलेशेच दर्शकांच्या नंतर शिक्षणा भीत कौलाग्र असा बदल जाता आणि बदल जो असा बदल आमच्या भुरग्यांक आत्म म्हणजे आत्म स्वतःक एक शूरबीण जो स्वतःक सक्षम जवप सारखे जे ग्रेज्युएट जातो जॉब दिवपच्या तयारी येतो तो ढळवळप तो ना कळप ना बेकार उरचो ना अशा पद्धतीचे शिक्षण आज आपण दिलं म्हणूनच काय दिले शिक्षक असलेले ते स्किल बेस असले सगळ्या पालकामध्ये एकच गोष्ट सांगपाक सोडता एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी लक्षात दोरपाची गरज असा ती म्हणजेच आमचे भुरग्या आय जे शिक्षण मिळवले ते शिक्षण तुम्ही त्यांच्या बौद्धिक विकासाचा असे पळयात आणि हा जेव्हा बौद्धिक विकास म्हणता त्यांना नॉट नेसेसरीली देअर अकॅडमिक परफॉर्मन्स ऑर अकॅडमिक एक्सलन्स आम्ही पळत असताना लहान असताना त्या भुरग्याचे आम्ही पळतात की ताचे मार्कशीट जे जेव्हा येतात त्यांना त्याच्या मार्कशीट पळच्या पहिली शेजाऱ्याच्या भुग्याच्या मार्कशीट ताका जो कॉम्पिटिशन करतात त्याच्या आमची तळवळ असते की ताने किती पडले आणि एक मार्क जर आमच्या भुरग्याक कमी पडला दुसऱ्या जर बँकांचे आयला जर मागीर आम्ही त्या भुरग्याक पुष्का दिवपाक लागतात भुरग्याचे जी हुशारी असा भुरग्याची जी प्रगती असा तांच्या अकॅडमिक एक्सलन्सचे वतना का तांच्या मार्क शिकाचे वतना का अनेक सुप्त गुण असतात पण एक सुप्त गुण म्हणजे अभ्यासा बिना हुशार आता अभ्यासा बिना हुशार म्हटले नंतर पक्के की फिल्म बोमाडो विद्वान तर तो असे काय ना तबुदा एक अकादमी को शिक्षण बिना सो तो गायन बिना हुशार असपक शकता तो स्पोर्ट्स बिना हुशार असपक शकता तो टेक्निकल सेक्शन बिना हुशार असपक शकता

आमच्या भरग्यामधी जी जन्मदात जी सिद्धी असते पहिली ती आम्ही विसरतात त्यांच्या भीत ती सिद्धी पळया दाखना दाखवण्याची गरज असा आम्ही पळतात की ते परीक्षे भीत डॉक्टर जाते आणि कोण जातले हा बघता का सगळ्या डॉक्टर झाल्या म्हणून आमच्या भुग्यामध्ये जी क्षमता असा सचिन तेंडुलकर डॉक्टर ना आपण सगळ्यांचं ताई तो आजरात सचिन तेंडुलकर तो, तो सेकंड क्लास दिसून नसता पण आय सगळे जगाचे सचिन तेंडुलकर वा होता आमच्या बरोबर असे कित्येक क्षेत्रात भीतर तज्ञ असा त्यांना जे नावलौकिक मेळ असा तो त्यांच्या शिक्षणाचे नाही तर त्यांच्या दुसरे दुसरे जे कला असेल तो प्रगत जाहीर केलं म्हणून झाले असा म्हणून हा सगळ्या पालकांकडे म्हणता की आमच्या भग्याचे हुशारीपण किंवा काका हर प्रेशर घालत कर शिक्षण हे कसे असतं की आवडीन शिकवत असता आम्ही लहान असताना भूग्या खरात की हे गोव्हर्मेंट शाळे भीत शिक्षण बरं का, का म्हणतात आणि तरी खूप पैसुल्या संतांच्या स्कुलां भर घालतात आणि सकाळ पुढे सत पुटपे त्याच्या फाटीचे बॅग लावे वडले वॉजे अरे तीन चार वर्षांनी ती मुलगी त्याच्या पाठीचे रोवायचे त्याचे डोकर सकाळ सग त्याला जोड्या चोळीत बसवायचे म्हणतात परत तो घरापर्यंत मुलगे येता म्हणल्या तीन जण त्या मुलग्याचे म्हणजे स्थिती केवळ म्हणे जाता असे गुन्हाकार मुलग्या त्या वेळात की मुलग्याची खेळपाची एज असते शिकपाची एज असा नवीन भाषा नवीन पद्धती नवीन संस्कार हे शिकपाची गरज असा पण ते संस्कार आणि बाकीचे सगळे सोडून आम्ही

हा जपान गेल्ला जर्मनी गेल् असा पॅरिस गेल् असा किंवा हा सिंगापूर गेल्ला असा मलेशिया गेल्ल असा आणि अनेक क्षेत्रांभर तज्ज्ञ गेल्ला असा म्हणजी लॅक्चर्सी जी झाली असा केला कमी पडलो धावी हा एक इंग्लीश शब्द उलयला पण जेव्हा उलोव अभ्यास केली आपले सहज जमले सो इंग्लिश शिकपाल आम्ही त्या भग्याची वाट पाहू नकात आणि ये वडा प्रेशर त्याच्या तत्तेचे द भुरग्याचे कशा झाले तो आम्ही खाबे एक राहिल्यानंतर ती हळूहळू हळूहळू फुलता पहिली भुरग्याचा मेनू त्या वेळात डेव्हलप जातात त्या वेळाचे जर आम्ही त्याला पाच सुखाच्या गोजे पाहिजे राहिले किंवा होमवर्क राहिलं जर जाय जरा ती आमच्या त्या फ्लावरात कीड पडलेल्या विषयी मेनू असं तो संकुचित जागा आवडून येतात आणि तो घृण करतात त्या शिक्षणात पालक आणि शिक्षक त्याच्या फाटल्या लागतात म्हणून पुस्तकी ज्ञान घेत होता आणि त्याच्यानंतर त्याचे

ही मूल्य असतात ही त्या शिक्षण असतात ते आज प्रबळपणा आमच्या या सगळ्या आम्ही ज्यांना भेट जातात की त्यांना ते आयज तो प्रकार बदबद चौदला असा वेस्टर्नायझेशन जायत असा म्हणून लक्षात दौरात की आमची भुरगी ज्ञान भुरगो केव्हा वळ जातो जेव्हा ताका पूर्णपणानं स्वायत्तता मिळाली स्वतंत्र मिळाले विचार शक्ती वाढवायची त्याला संधी मिळाली त्यावेळेला भुरगो वळ जातो म्हणूनच चढ वेगळ्या परत एक पावती जनता कॉन्टेक्ट केला म्हणले सर तुम्ही निश्चित राव आणि सांग्या एक विक्रम करत कारण सांग्या भीत आमची जी यंत्रणा टीचर्स म्हणा किंवा पालक म्हणा ऑफिस म्हणा विद्याप्रबोधिनीचे जे कार्यकर्ते असा जे सगळे सक्षम असतात आणि त्याच दृष्टीकोनातल्या माझ्या सगळ्या माता भगिनीक मन का खूप खूप धन्यवाद खू पैसे मोडतात आम्ही देव देवका मोडतात आणि शाळा भिकारी मोडतात पण इन्व्हेस्टमेंट असा करतो नाही ही देव असा आम्ही हा समजता की तुमचे आज ते पैसे मोडल्या पहिली ते म्हणजे फिक्स डेपोजीट ते आणि दहा वर्षांनीच बरे म्हणजे दौरात आमचं इन्व्हेस्टमेंट असा तो कपड्याचे भांगराचे करच्या परस आपल्या भुग्याच्या तकलेचे करत नदीच्या वर चर कोण इन्व्हेस्टमेंट करना आमचा इन्व्हेस्टमेंट जाय का ह्याच्या वयर करत ह्याच्या सगळे भांगर घालतात फाटरी घालतात घालतात भांगराची पैगणं घालतात हे सगळे जाय त्यांना त्यांना करत पण हे सगळे केला येते आम्ही काय आमच्या भरग्याचे इन्व्हेस्टमेंट करतो तकलेच्या वयर करत तांगा बुद्धी दिवपा खातीर तांना शिक्षण दिवपा खाती तांका बरे तरी मटेरियल आणून दिवपा खातीर हांव चड वेळ घेणार परत एक फावटी बरं काल करता म्हज्या सगळ्या माता भगिनी हांव सॅल्यूट करता नतमस्तक करता कारण तुम्ही येदो व्हडलो विश्वास आमच्या दाखयलो आणि हांगा हो दोनी हॉल आसा ते पूर्णपणे भरून गेले तुमचे कोणी काय आमिशा दाखयली ना काय ना काय ना दोन दिसां भितर तुम्ही तुमची नोंदणी केली आणि तुम्ही सक्षमपणान हांगा उभे रावले म्हणून मला काल करता परत एक फावटी खूप खूप अभिनंदन करता अभिनंदन हांगा माझे बशिल्ल्या सगळ्या पालकांचे सगळ्या ऑर्गनायझरांचे तुम्ही देव बरे करू का जय हिंद भारत